मी 200 दिवसानंतर आज मीडियाशी बोलतोय, पब्लिकमध्ये बोलतोय.
पण त्याचे 150 दिवस का गप्प बसला होतात? तुम्हाला सांगितलं की शारीरिक आम्हाला व्यथा आहेत, मग आता नेमकं काय कशामुळे गप्प बसले ते माहीत नाही.
ज्या वेळेस माझ्यावर इलेक्ट्रॉनिक म्हणजे मीडियाचं ट्रायल चालू होतं, हालाकी त्या घटनेत माझा कुठेही कसाही संबंध नव्हता, ते बोलत होते, पण त्यांच्या कुणाच्याही विरोधात मी बोललो नाही. कारण सत्य काय हे मला माहिती आहे आणि सत्य बाहेर येईल, कारण आपल्या हातून असं कृत्य कधी घडणार नाही. मी कधीही कुणावर बदनाम करण्यासाठी आरोप केलेले नाहीत.
धन्यवाद. 150 दिवस का गप्प बसले हे मला कळलं नाही, असंच मी म्हणलो ते का गप्प बसले. मग त्यांनी सांगितलं की मला माझी प्रकृती ठीक नाही आहे असं सांगून प्रकृतीचं कारण देऊन त्यांनी राजीनामा दिला. ते काल म्हणले की कुणाचा राजीनामा घ्यायचा होता का कुणाला न्याय द्यायचा होता, मग ह्याच्यातलं कुणीच त्यांना लाज वाटते का? म्हणजे आमची लाज काढली, पण आम्हाला लाज वाटते म्हणून आम्ही पहिल्या दिवशी बोललो. जे 4 दिवसांना बोलते त्यांनाच वाटले का नाही मला कळालं नाही.
फेम असॅसिनेशनचं काम माझ्या आयुष्यात कधी माझ्याकडे झालेलं नाही. 25 वर्ष मी राजकारणात, 25 वर्षात मी कधीच कुणावर खोटे आरोप केले नाहीत. 5 वर्ष विरोधी पक्ष नेता होतो, कधीच कुणावर खोटे आरोप पुराव्याशिवाय कधी केले नाहीत. आणि कधी खोटे आरोप मी केले म्हणून मीही बदनाम झालो नाही, माझ्यावरही आरोप झाले नाहीत. पण हेच ते आहेत जे इथं येऊन बोलले की माझ्यावर राजकीय आरोप करून हे येणाऱ्या काळात उघडं पडणार आहे. आणि माझी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे.
मग त्याच्यामुळे कसं आहे ते आमची कशाला लाज काढून उपयोग आहे विनाकारण, म्हणजे विषय कसा होता की मग त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत मला काय बोलायचं, तुम्हाला जसं खमंग उत्तर पाहिजे तसं उत्तर देण्यासाठी मी मला जेवढं कळतंय तेवढं देतो. मी आपला माझ्या मर्यादित माणूस आहे, छोटा माणूस आहे, माझ्यावर जर कुणी हे केलं तर मी बोलेल. जसं जे आता म्हणले रसद पुरवली, त्या रसद कुठून पुरवली त्याचं त्यांनी जरा खुलासा करून कळून दिलं पाहिजे की काय रसद पुरवली. मग ही परळीचं एक बी बदल नाही कोणी कुठं, त्याच्यामुळे त्यांना 1.5-2 वर्ष झाली ती फक्त निवडणुकीपुरते आले होते, आता हे आणखी निवडणूक होतं तिथं राहते. असे जर अधिकारी असेल त्याचा फायदा काय होणार? त्याच्यामुळे ह्या गोष्टी किती बदलले पाहिजेत. आणि जोपर्यंत आणि SPंना पूर्ण अधिकार आहे, जिथं वाटलं की दुसऱ्या दिवशी बदलू शकतात. आमच्या केसला दिला होता बघा PI, बदलला दुसऱ्या दिवशी, त्याची विनंती बदली म्हणून लिहून घेतलं, त्याची विनंती बदली आणि सांगते त्यांची विनंती केली होती त्यांनी, त्याच्याकडून लिहून घेतलं विनंती बदली. मला काय कोणी बदलल्याची देणं का ना, ती काय माझा कोणी ही नव्हता, कुणी बदला कुणी ठेवा काही करा, जे की सर्व कायदा व सुव्यवस्था बीड जिल्ह्यातली राखायची असेल तर गृह खात्यानं.
तर मंडळी, हे होते धनंजय मुंडे आणि बजरंग सोनवणे. दोघांनीही एकमेकांवरती हे आरोप केलेले आहे. 200 दिवस मी बोललो नाही, कुणावरती आरोप केला नाही असं धनंजय मुंडे म्हणाले. तर हे 200 दिवस का बोलले नाही असा देखील पलटवार आणि सवाल या ठिकाणी बजरंग सोनवणे यांनी केला. मंडळी, बीडच्या उमा किरण क्लासेसमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी बीड शहरातील नामांकित क्लासेसच्या दोन प्राध्यापकांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुरुवारी रात्री बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. या प्रकारामुळे बीडच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये खळबळ उडालेली आहे. प्राध्यापक विजय पवार आणि प्रशांत खटावकर असे गुन्हा नोंद झालेल्यांची नावं आहेत. यामध्ये बीडमधील अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी माजी मंत्री धनंजय मुंडे चांगलेच आक्रमक झालेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणावेळी बोलणारा एकही नेता आता का बोलत नाही? नेमका न्याय द्यायचा होता की मंत्रिपद काढायचं होतं? लाज वाटत नाही का, असा सवाल मुंडेंनी उपस्थित केला. तर 17 वर्षीय पीडिता ही बीड येथील एका नामांकित खाजगी क्लासमध्ये शिकवणीसाठी येत होती. ती 12वीच्या वर्गात शिक्षण घेत होती. जुलै 2024मध्ये क्लासमधील शिक्षक प्रशांत खटावकर याने तिला क्लास सुटल्यानंतर आपल्या कक्षात बोलावून तिच्याशी अश्लील चाळे केले. विद्यार्थिनीने ही बाब क्लासचे संचालक विजय पवार यांना सांगितले. त्यांच्याकडे मदत मागितली, मात्र पवार यांनी खटावकर याला आळा घालण्याऐवजी स्वतः या विद्यार्थिनीशी आपल्या कक्षात अश्लील चाळे केले. मे 2025पर्यंत हा प्रकार सुरू होता आणि त्यानंतर आता हे सगळे आरोप सध्या केले जातात. धनंजय मुंडेंच्या या खळबळजनक आरोपानंतर संदीप क्षीरसागरांनी पलटवार केलाय. म्हणाले, मी त्यांच्यासारखा 150 दिवस पळून गेलो नाही. बीडच्या एका खाजगी कोचिंग क्लासमध्ये झालेल्या लैंगिक छळ प्रकरणावरून धनंजय मुंडे यांनी संदीप क्षीरसागर यांना निशाणा केलेला होता. यावरती संदीप क्षीरसागर यांनी देखील पलटवार केलाय. गुन्हा दाखल झालेले आरोपी विजय पवार हा आमदार संदीप क्षीरसागर याचा निकटवर्ती आहे. त्यामुळे विजय पवारला आमदार क्षीरसागर यांनी बीडच्या शिवजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष केले होते. विजय पवार विरुद्ध गुन्हा दाखल झाला. त्याच रात्री तो आमदार क्षीरसागर यांच्यासोबत होता. पुढच्या 2 दिवसात पीडितेच्या वडिलांना 20 फोन करण्यात आले, असा थेट आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी केला. आता धनंजय मुंडे यांच्या आरोपावर संदीप क्षीरसागर यांनी प्रत्युत्तर दिलं. संदीप क्षीरसागर म्हणाले की त्यांची मागणी SITची आहे, त्याला मी सहमत आहे. जो प्रकार घडलाय तो चुकीचा घडलाय. गुन्हा दाखल झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या शिक्षकांना अटक झाली. प्रशासनासोबत आम्ही चर्चा करतोय. पोलिसांनी CCTV footage ताब्यात घेतलाय. ते माझ्या जवळचे असले तरी ॲक्शन घ्यायला मागे पुढे बघू नका असं मी सांगितलं. या प्रकरणात गुन्हा दाखल करायला 10 दिवस लागले आहेत. माझ्या जवळचे असले तरी पीडितेने तक्रार देताच गुन्हा दाखल झालाय. मी काही त्यांच्यासारखा 150 दिवस पळून गेलो नाही असं संदीप क्षीरसागर म्हणाले. त्यांचं मंत्रिपद गेल्याने त्यांना दुःख आहे, ते या प्रकरणात बोलतात. तसेच मस्साजोग प्रकरणी त्यांनी आक्रमक भूमिका घ्यायला हवी होती. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा होता असं त्यांनी यावेळेस म्हटलं. संदीप क्षीरसागर पुढे म्हणाले की या प्रकरणात पोलीस देखील तत्परतेने कारवाई करतात. मी आता बोलण्यापेक्षा सत्तेत मुंडे साहेब आहेत, त्यांनी जोर लावला पाहिजे. मस्साजोग प्रकरणी मुंडे बोलले की 150 दिवस बाहेर राहावं लागलं, त्यांचं मंत्रिपद गेलं, त्यामुळे त्यांना दुःख आहे. मात्र लोकप्रतिनिधी रोज रस्त्यावर काम करतो, चहाच्या टपरीवर मी जातो, तिथे लोक येतात, भेटतात, संबंधित लोक माझ्या ओळखीचे आहेत, पीडितेकडे मी जाणार होतो, मात्र आत्ताच जाणं योग्य नाही, त्यामुळे तिथे गेलो नाही असं यावेळी धनंजय मुंडे यांनी सांगितलं. तर असे आरोप प्रत्यारोप आता होत आहेत. यामध्ये धनंजय मुंडे, संदीप क्षीरसागर आणि बजरंग सोनवणे अशा युद्ध, वाकयुद्ध हे सध्या रंगताना बघायला मिळतं. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.